सर्व मान्यवरांनी विनंती करतो की आपण स्टेजकडे यावे आणि
नमस्कार सर, आज कसं वाटतंय इथे छान अशा पद्धतीने बंजारा समाजाच्या माध्यमातून सेवालाल महाराजांची जयंती साजरी करण्यात येते?
सगळ्यांना मनापासून सेवालाल जयंतीच्या शुभेच्छा देतो. सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने केवळ बंजारा समाज नाही तर बदलापूर घडलंय. बदलापूरच्या प्रत्येक विटेला हात लागणारा माणूस जर असेल तर तो बंजारा समाजाचा आहे. जेवढे प्रकल्प उभे राहिले असतील त्या ठिकाणी काम करणारा वर्ग जर बदलापूरमध्ये पहिल्यापासून असेल तर तो बंजारा समाजाचा आहे. आणि म्हणून मनापासून या जयंतीला येत असताना मला दरवर्षी आनंद होत असतो. मी मनापासून या जयंतीच्या माझ्या बंजारा समाजाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांना त्यांना एकच विनंती केलेली आहे, कुठल्या गटाचा नको, कुठल्या तटाचा नको, सगळं फक्त सेवालालांचा गट एकच झाला पाहिजे. यासाठी पण सगळ्या बदलापूरमधल्या सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय आणि निश्चितपणे तो एकत्रपणाने आणीन असा मला विश्वास.
धन्यवाद. तर आता इथून रॅलीला सुरुवात होणार आहे.
महाराज की. सन्माननीय आमदार साहेब यांना विनंती करतो की आपण आजच्या रॅलीची श्रीफळ फोडून सुरुवात करावी. तसेच मान्यवरांना विनंती करतो की आपल्या हस्ते या रॅलीची सुरुवात करावी.
तर आपण आता उल्हास नदीच्या जवळच आहोत आणि उल्हास नदीवर आहोत. आता जर आपण इथून बघितलं तर श्रीफळ फोडून जे आहे आता लवकरच या रॅलीचं सुरुवात होणार आहे, सुरुवात करण्यात येणार आहे. आपल्या बदलापूरचे लाडके आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांच्या हस्ते या रॅलीचं सुरुवात आता इथे करण्यात येते आहे. जर आपण बघितलं तर मोठ्या संख्येने इथे रॅलीमध्ये सगळे जे बंजारा समाजातील बांधव आहेत ते एकत्रितरित्या येऊन ही रॅली जी आहे आज तिचा आनंद घेणार आहेत. उत्साहामध्ये हा सोहळा पार पडणार आहे. खो खो विश्वकप विजेती रेश्मा राठोड हिच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटन सोहळा इथे पार पडत आहे, उद्घाटन होत आहे. सुरुवात होणार आहे इथून आता रॅलीला. ही रॅली इथून पुढे मराठी शाळेपर्यंत जाणार आहे.
बंजारा समाजाचे आराध्य दैवत सेवालालजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने ही काढण्यात आलेली भव्य दिव्य अशी मोठी रॅली आहे. आता ही रॅली इथून सुरुवात होणार आहे. संपूर्ण बंजारा समाज एकत्रित येऊन या या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. आपल्या बदलापूरचे लाडके आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटनही झालेलं आहे. घेतलं. तर हा संपूर्ण समाज एकत्र आलेला आहे आणि एकत्र येऊन ही रॅली इथून.